राज्याचे लक्ष लागून असलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी मंगळवारी अमरावतीत लोकशाही भवनात पार पडली. भाजपच्या नवनीत राणा आणि काँग्रेसचे बळवंत वानखेडेंमध्ये झालेल्या लढतीत बळवंत वानखेडे विजयी झाले. यावेळी मतांची पुनर्गणना व्हायला हवी यासाठी भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडेंनी मतमोजणी कक्षाजवळ प्रवेश करताच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली होती. जय श्रीराम, बजरंग बली की जय अशा विविध घोषणा काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिल्या.
अरे असा कसा येत नाही?
काय सांगणार, देशभरामध्ये जर आपण पाहतो इंडिया आघाडीची परिस्थिती चांगली दिसते, तर काय सांगणार?
सगळ्यांची मेहनत आहे आणि मेहनतीच्या अनुषंगानं हा निकाल आपल्याला लागतोय. आपल्याला माहिती आहे की अजून फायनल रिझल्ट येणं बाकी आहे.
ती काँग्रेसची सेनेची आहे. नाही, अकोल्याची जागा आहे. अकोला, नागपूर आणि बुलढाणा, मला असं वाटतं तीन जागा आलेल्या आहे. आणि निश्चितच ही गंभीर बाब आहे आणि त्या गंभीर बाबीच्या माध्यमातून निश्चितपणे पक्ष पातळीवर सर्वजण त्याचं चिंतन करतील, सर्वजण त्याचं अनालिसिस करतील आणि पुढच्या काळामध्ये यामध्ये अतिशय चांगली सुधारणा करून विजयाकडे जाण्याकरता तयारी पण करतील.
405
म्हणूनच या सगळ्या गोष्टी अनालिसिसमध्ये येतील. हे मीमांसा करताना या सगळ्या गोष्टीची तपासणी निश्चितपणे केली जाईल. म्हणूनच पूर्ण निकाल हाताशी आल्यानंतर कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये मताधिक्य आहे, कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये पिछेहाट झालेली आहे, हे सगळं पाहून त्यामध्ये म्हणजे काय सुधारणा करता येणं शक्य होतं किंवा का असा कौल मिळाला याची निश्चितपणे अनालिसिस करावं लागणार आहे. कारण जनतेचा जो कौल आहे तो निश्चितपणे प्रत्येकाला मान्य करायला फक्त एकच गोष्ट आहे की विरोधक किती खोटे होते आणि किती खोटे आहेत. कारण की विरोधक प्रत्येक वेळेला 2014 पासून EVM मशीनवर खापर फोडत होते, पण प्रत्येक वेळेला निवडणूक आयोग असो किंवा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असो किंवा भारतीय जनता पक्ष असो की फेअर अँड क्लीन प्रॅक्टिसमध्ये निवडणूक होते हे सुद्धा आता विरोधकांनी मान्य केलं पाहिजे. कारण की स्वतः जर हारत राहिलं तर EVM मशीनवर खापर फोडायचं आणि स्वतः जर विजयी झालं तर तीच प्रक्रिया चांगली होती असं म्हणायचं, हा ढोंगीपणा मात्र निश्चितपणे त्यांनी सोडायला पाहिजे.